Maratha समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी प्रचंड मोठा लढा उभारला. त्याची दखल घेऊन सरकारला त्यांची समजूत घालत प्रारूप अधिसूचना जारी करावी लागली. त्यामुळे आरक्षण मिळाल्याच्या आनंदात जरांगे यांनी विजयाचा गुलाल उधळून आंदोलन मागं घेतलं खरं, पण या अधिसूचनेमुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला असं म्हणावे का, की जरांगे यांनी लढाईत जे कमवलं ते तहात गमावलं असा अर्थ निघतोय? अशा वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मग नेमकं तीन प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहेत, ते कोणते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, राज्य सरकारने जरांगे यांच्या मागणीनुसार प्रारूप अधिसूचना जारी केली असून अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग अधिनियम दोन हजार मध्ये सुधारणा केली जाणार आहे. त्यात जरांगे यांच्या मागणीनुसार सगळे सोयरे या शब्दाचा अंतर्भाव करण्यात आलाय. रक्ताचे नातेवाईक म्हणजेच वडील, आजोबा, पंजोबा किंवा त्याहून पूर्वी सजातीय विवाह संबंधातून निर्माण झालेले नातेवाईक यांचे कुणबी जातीचे पुरावे उपलब्ध असल्यास अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. या सगळे सोयऱ्यांचे शपथपत्र दिल्यास गृहचौकशी करून जात प्रमाणपत्र प्राधिकाऱ्याकडून हे प्रमाणपत्र दिलं जाईल. या सुधारणेबाबत कोणतेही आक्षेप असल्यास ते सोळा फेब्रुवारीपर्यंत राज्य सरकारला सादर करावे लागणार आहे. त्यानंतर राज्य सरकार निर्णय घेईल आणि अंतिम अधिसूचना जारी केली जाणार आहे. आता प्रश्न उरतो, मनोज जरांगे यांच्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहेत का? मनोज जरांगे यांच्या मागण्या काही अंशी सरकारने मान्य केल्या आहेत असं म्हणता येईल. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी महत्त्वाची मागणी होती ती मान्य झालेली नाहीये. सगळे सोयरे किंवा रक्ताच्या नातेवाईकांची कुणबी नोंद असल्यास आणि त्याने शपथपत्र दिल्यास त्याबाबत गृह चौकशी करून जात प्रमाणपत्र देणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून केल्यानंतर अर्जदारास कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ही मागणी पूर्ण झाली आहे. मग मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची जरांगे यांची मागणी होती, पण त्यांना ओबीसी प्रमाणे पन्नास टक्के शिक्षण सवलत देण्यात येणार असून हा निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात दोन हजार सतरा मध्ये झाला होता. त्याला समाजाला त्याचा सध्या लाभ देखील मिळत आहे. मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा दिले असले तरी त्याबाबत आदेश जारी करण्यात आलेले नाहीयेत. न्यायालयाच्या आदेशाखेरीज सरकारला तसे करणे शक्य नसून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, जीविताला गंभीर धोका, मोडतोड, जाळपोळ असे गंभीर गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आंदोलकावरील सरसकट सर्व गुन्हे मागे घेतले जाण्याची शक्यता नाही. आता प्रश्न उरतो दुसरा, तो म्हणजे सगळे सोयरे या व्याख्येत मातृसत्ताक पद्धतीने सर्व नातेवाईकांचा समावेश करण्यात आले आहे का? सरकारने जारी केले प्रस्तावित अधिसूचनेत वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वी सजातीय विवाह संबंधातील रक्ताचे नातेवाईक अशी सगळे सोयऱ्यांची पितृसत्ताक पद्धतीने व्याख्या केली आहे. त्यात अर्जदाराची आई, मावशी, आजी, पणजी, आत्या अशा मातृसत्ताक पद्धतीचा नातेवाईकांचा यात समावेश नाही. त्यामुळे जात प्रमाणपत्र आणि पडताळणी विनिमय अधिनियम हा अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि सर्वच मागासवर्गीयांसाठी लागू असून सगळे सोयरे या शब्दासाठीची व्याख्या केवळ मराठा समाजासाठी नाही तर सर्वांसाठी लागू होईल. त्याची आरक्षणासाठीची तरतूद राज्यघटना आणि केंद्रीय कायद्याद्वारे असून त्याच्यासाठीचा बदल करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, तो केंद्र सरकारलाच आहे. त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे. त्यामुळे मातृसत्ताक नातेवाईकाकडे जरी कुणबी प्रमाणपत्र किंवा नोंदी असतील तरी त्याचा लाभ हा मराठा समाजातील अर्जदारांना मिळण्यात कायदेशीर अडचणी, कायदेशीर बाबीत अडचण येणार आहे. त्यामुळे हा वाद न्यायालयातही जाईल. जरांगे यांनी लढाईत काय कमवलं आणि तहात गमावलं आहे का, हा प्रश्न तिसरा अनुत्तरित राहिला. जरांगे यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी प्रचंड मोठा लढा उभारला आणि राज्यातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. पण आरक्षणाच्या मुद्द्यातील कायदेशीर खाचाखोचा समजून घेणं गरजेचं आहे. शासन निर्णय अर्थात जी आर, अधिसूचना आणि अध्यादेश या तिन्ही बाबी आणि ते जारी करणारे सक्षम प्राधिकारी, त्यांचे अधिकार यांचा विचार करणं आवश्यक आहे. सरकारने आज केवळ प्राधि प्रारूप अधिसूचना जारी केली आहे असून तो अध्यादेश नाही आणि अंतिम निर्णय देखील नाहीये, केवळ सरकारचा प्रस्ताव आहे. त्यामुळे आरक्षण मिळाल्याच्या आनंदात गाफील राहिल्यास लढाईत कमावलं आणि तहात गमावलं असं होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. कुणबी नोंदी नसलेल्यांसाठी राज्य सरकार स्वतंत्र आरक्षण देण्याचा प्रयत्न करीत असून राज्य मागासवर्ग आयोगाकडून त्यासाठी सर्वेक्षणही सुरू करण्यात आलेलं आहे. हा वाद न्यायालयात जाणार असल्यानं मराठा समाज कुणबी आहे की त्याहून भिन्न असल्याने स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे, हा मुद्दा न्यायालयात सरकारसाठी अडचणीचा ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येईल. अशा प्रकारे या तीन प्रश्न अनुत्तरित राहिलेल्याची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील.